नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेबाबत महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जर तुम्ही माझी लाडकी बहीण यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज भरलेला असेल, जे महिला पात्र झालेली आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला असेल, तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे की पेंडिंग दाखवत आहे हे पण तुम्ही आता चेक करू शकता, कारण बऱ्याच लोकांचे अर्ज या ठिकाणी अप्रूव्ह करण्यात आलेले आहे. तर बघा, तुम्ही तुमचे अर्ज अप्रूव्ह आहे की पेंडिंग आहे कशा प्रकारे चेक करू शकता. तर तर तुम्हाला सर्वात अगोदर नारी शक्ती दूत जे ॲप आहे हे तुम्हाला अगोदर अपडेट करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, अगोदर तुम्हाला ते अपडेट करावं लागेल. ठीक आहे, अपडेट करून घ्यायचं. अपडेट झाल्यानंतर या ठिकाणीच ओपन करायचं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी लॉग इन होत नाही आहे कारण सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळे होत नाही आहे. या ठिकाणी स्टेटस दिसत आहे पेंडिंग. जर तुमचा जर अर्ज पेंडिंग असेल तर या ठिकाणी असं तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि जर तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला असेल तर या ठिकाणी तुम्हाला अप्रूव्ह दिसणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिटेड, म्हणजे तुमचा जो अर्ज सध्या प्रक्रियेमध्ये आहे, म्हणजे तुमच्या अर्जाचे हे व्हेरिफिकेशन करणे सुरू आहे, तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित चेक करणे सुरू आहे. जर हे संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाले तर तुमचं या ठिकाणी अर्ज हा सबमिट केला जाईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला अप्रूव्हचा ऑप्शन पण दिसणार आहे, हे लक्षात ठेवायचं. तर बघा, धुळे महानगरपालिकेमार्फत आपली यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तुम्ही वेबसाईट चेक करू शकता, Dhule corporation dot O R G. त्या साईडवर तुम्हाला संपूर्ण यादी पाहायला मिळणार आहे. जे पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. सर्वात शेवटी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी, म्हणजे जे महिला पात्र झालेले आहे त्यांची लाभार्थी यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर तुम्हाला यावर क्लिक करावं लागेल. तर बघा, ही जी यादी लावण्यात आलेली आहे हे वार्डनुसार लावण्यात आलेली आहे. बघा, वार्डनुसार ही यादी लावण्यात आलेली आहे. टोटल एकोणीस वार्डची यादी या ठिकाणी लागलेली आहे. तर या ठिकाणी जे डाउनलोडचं ऑप्शन दिसत आहे तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे, या ठिकाणी तुमचं नाव दिसेल, तुमचा मोबाईल क्रमांक दिसेल, जन्मतारीख, लिंग, आधार क्रमांक, पिनकोड, महिलेचं लग्नापूर्वीचं नाव, नारी शक्ती प्रकार, विवाहित स्थिती, विभाग, बँकेचे खाते. तर अशा प्रकारे संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. म्हणजे मित्रांनो, जे लाभार्थी आहे, ज्यांना लाभ मिळणार आहे त्यांची यादी हे जाहीर करण्यात आलेली आहे. फक्त धुळे मार्फतच आपली यादी हे जाहीर केलेली आहे.
तर इतर महानगरपालिकेमार्फत पण ही यादी लवकर जाहीर केल्या जाऊ शकते. आता महानगरपालिकेच्या वेबसाईटवर पण याद्या ह्या जाहीर केल्या जाऊ शकतात. सध्या धुळे महानगरपालिकेने आपली यादी जाहीर केलेली आहे. तर इतरही महानगरपालिकेमार्फत आपापल्या लाभार्थ्याची यादी साईटवर अपलोड करू शकतात. ठीक आहे, तुम्ही आपल्या महानगरपालिकेच्या वेबसाईटवर सतत भेट देत राहायची. ठीक आहे, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.